संविधान दिन आपण साजरा करण्याकरिता एकत्रित आलेलो आहे व सोबतच मतदार जागृती मतदान जागृती हे दोन कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतो आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय देशपांडे सर, उपस्थित प्रमुख पाहुण्यापैकी Chavan madam, Bhandare sir, Gawande sir आणि बाहेर गेलेले चौधरी सर. सर्वप्रथम मित्रो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. मित्रो, भारतीय संविधान आपण हा भारतीय संविधान का साजरा करतो आहे? दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र कष्ट करून आपल्या भारतीय संविधान लिहिण्याचं काम नेमकं काय आहे? संविधान आपल्याला काय नेमकं देतं? तर संविधान आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग दाखवतो. संविधान आपल्याला जीवन जगत असताना ताट मानेनं आपल्या अधिकारावर जर आपलं कोणी हनन करत असेल तर आपल्या अधिकाराच्या हननाविरुद्ध, आपल्या अधिकाराविरुद्ध लढण्याची ताकद आपल्याला संविधान देते. आज जेवढे भाषण झाले, पहिले महिलांसाठी चूल आणि मूल एवढंच कार्यक्षेत्र होतं, त्या महिलांना देखील पुरुषाच्या समप्रमाणात खांद्याला खांदा लावून देण्याचा अधिकार आपला आपल्याला संविधान देतो. महिलांना मतदानाचा अधिकार देत असताना ज्या दीडशे देशाला जे जमलं नाही, जे फ्रान्स, इंग्लंड, जर्मनी, अमेरिकेला जमलं नाही, ते आपल्या भारतीय संविधानामध्ये स्त्री आणि पुरुषांना एकाच मागासलेले आहे, वंचित घटक आहे, दुर्बल घटक आहे, त्या मागासलेल्या वंचित, दुर्बल, पीडित, वाडी वस्त्यावर राहणाऱ्या लोकांच्या त्याच्यावरती आलं. मग ही जबाबदारी पार पडत असताना अहोरात्र कष्ट करून ज्या वेळेला संविधान बाबासाहेब आंबेडकर लिहित होते, तर लिहित असताना असंख्य अडचणी त्यांच्या समोर होत्या. जसं की संसदीय शासन प्रणाली असेल, अध्यक्षीय शासन प्रणालीचे काही गुण असेल, लोकसभेला असणारे अधिकार असतील, या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडत असताना जगातील दहा संविधानाचा बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास करून त्यावेळेला आपलं संविधान लिहिलेलं आहे. अनेक देशाचं संविधान ज्या वेळेला आपण पाहतो, अमेरिकेचं संविधान लिखित आहे, परंतु ते भारतीय संविधानाच्या तुलनेत फार अत्यल्प त्याचा त्यामध्ये भाग आहे. जसं की तीनशे पंच्याण्णव कलम आपल्याला माहित आहे, परंतु आता कलम चारशे एकवीसच्या वर कलम आता गेलेली आहेत. भाग आणि परिशिष्टामध्ये आपलं संविधान ते लिहिल्या गेलेलं आहे. मग ज्या वेळेला आपलं संविधान निर्माण होत असताना पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ते तयार झालं आणि बाबासाहेबांनी त्यावेळेला संसदेमध्ये पहिलं भाषण त्यांचं दिलं. संविधान निर्माण झाल्यानंतर हे संविधान नेमकं चालल कसं, याला चालवणारे लोक कसे असणार आहेत, कारण भारतामध्ये लोकशाही समाजवाद जर फलीभूत करायचा असेल तर यामध्ये येणारे संभाव्य धोके पण बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला संविधान सुपूर्द केलं किंवा पंचवीस नोव्हेंबरला आपल्या पार्लमेंटमध्ये ज्या वेळेला बाबासाहेबांनी भाषण दिलं त्यावेळेला सांगितलं की याला संभाव्य धोके काय, प्रसूतीच्या रजा असतात तर त्या प्रसूतीच्या रजा देण्याचं काम देखील आपल्या संविधानाने केलेलं आहे. इव्हन महिलांचा हक्क ज्या वेळेला आपण पाहतो हिंदू कोड बिल आहे तर महिलांच्या हक्कासाठी देखील आपल्या संविधानात सर्व लिखित आहे. इव्हन ज्याला संविधानवाद म्हणतो आपण, शासनाने देखील कसं वागलं पाहिजे, शासनाला काम आपलं संविधान शिकवतं. ज्या वेळेला एखादा मंत्री किंवा आमदार किंवा खासदार ज्या वेळेला घोटाळे करतो आणि ते जर संविधानाच्या अगेन्स्ट असेल तर त्याच्याही विरोधात कारवाई करण्याचं काम, कारण की तिन्ही जे आहे कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आणि न्यायमंडळ, हे तिन्ही मंडळ आपले वेगळं करण्याचं काम ज्याला लॉर्ड मॉन्टेस्क्यूनी सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडला होता त्यानुसार प्रत्येक संस्थेला, स्वायत्त संस्थेला, सर्वोच्च न्यायालयाला आपल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्याला संविधानाने दिलेली आहे. आर्टिकल बत्तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की आर्टिकल बत्तीस हे नेमकं काय आहे, जसं एखाद्या जीवामध्ये आत्मा महत्वाचा असतो, त्याचा श्वास थांबला की तो मरतो, तसं आपल्या संविधानाचा आत्मा मित्र आर्टिकल थर्टी टू आहे. मग आता आर्टिकल थर्टी टू काय आहे, जसं एखाद्या व्यक्तीला अटक झाल्यानंतर त्याला चोवीस तासाच्या आत न्यायालयामध्ये न्यायालयासमोर हजर करावं लागतं, त्याला हॅबियस कॉर्पस म्हणतात. हे सगळं संविधानिक पॉइंट आहे. त्यानंतर संविधानाने जे आपल्याला फंडामेंटल राईट्स दिलेले आहे, समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, तर ह्या सगळ्या अधिकाराचं जे हनन आहे ज्या वेळेला होतं त्यावेळेस आर्टिकल थर्टी टू च्या माध्यमातून, ज्याला आपण घटनात्मक उपाययोजना म्हणतो, त्या घटनात्मक उपाययोजनेमधून आपण आपल्या अधिकाराचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या आर्टिकल थर्टी टू हा आपल्या संविधानाचा आत्मा आहे. तर या आत्म्यानुसार अनेक बाबी, जो वंचित घटक आहे, दुर्बल घटक आहे, शिक्षणासंदर्भात आहे, शिक्षणासंदर्भात मागासलेपणा, आर्थिक मागासलेपणा, तर या सगळ्या बाबी संविधानामध्ये आपल्याला लिहून ठेवलेल्या आहे. कुठलाही आपल्यावर अन्याय अत्याचार होत असेल, कोणी एखादी संस्था आपल्यावर अन्याय करत असेल, त्यांच्या अगेन्स्ट आपण न्याय मागण्याचं काम आपल्याला आपलं संविधान देतं. संविधान हे शेतकऱ्यापासून, संविधान हे एखाद्या मुक्या जनावराच्या प्राण्याचं त्यांचंही संरक्षण करण्याची सर्व जबाबदारी आपल्याला संविधानाने दिलेली आहे. न्याय काय असतो, हक्क काय असतो, सामाजिक बांधिलकी काय असते, कारण तो directive principle of state policy ज्याला म्हणतो आपण, कलम बारा ते पस्तीस पर्यंत आपल्याला फंडामेंटल राईट्स दिलेले आहे, परंतु पस्तीसच्या समोर कलम एकावन्न पर्यंत म्हणजे आपल्याला काम देखील मिळालं पाहिजे. आपल्या राज्याची नीतिनिर्देशक तत्वे कशी असली पाहिजे, राज्याचं परकीय धोरण कसं असलं पाहिजे.
म्हणजे ग्रामपंचायत असो, संविधान असो, त्या पंचायत समिती असो, यांना सगळ्यांना दर्जा दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना आपण पाहतो संविधान जर सुदृढ व्हायचं असेल तर लोकांचं पॉलिटिकल सोशलायझेशन देखील होणं गरजेचं आहे. पॉलिटिकल सोशलायझेशन म्हणजे काय? लोकांना राजकारण कळलं पाहिजे, राजकारणाविषयी सर्वसामान्य खेड्यापाड्यामध्ये एकंदरीत चर्चा झाली पाहिजे. भारत देशामध्ये कुठली काय परिस्थिती आहे किंवा काय घटना घडत आहेत ह्या गोष्टी सर्वसामान्य जनतेला त्या समाजापर्यंत नेण्याचं आपल्याला काम केलं पाहिजे. मग आपण बरेचदा याच्यावर बोलतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. उठा संघर्ष करा, ते बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. शंभर दिवस एखाद्या बकरीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस माणसानं कसं एखाद्या वाघासारखं जगलं पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं. म्हणून आपली लेखणी लेखणीच्या आता आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये आमूलाग्र जर बदल घडवायचा असेल आणि या सिस्टीम मध्ये जर आपल्याला कुठेतरी यायचं असेल तर तुम्हाला शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही तरुणोपाय नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये डीजेवर डान्स करणे म्हणजे त्यांना आपल्याला एक आदरांजली ठरणार नाही, तर त्यांच्या विचारांचं पायी घेऊन ज्याप्रमाणे ते अठरा तास अभ्यास करायचे त्याच्या वन थर्ड जरी तुम्ही अभ्यास केला तर तुमचा विकासापासून तुम्हाला या पृथ्वी तलावर कोणी रोखू शकणार नाही. हा शब्द आज मी तुम्हाला देतो या ठिकाणी. आता प्रश्न आला मित्र, मतदान जागृती. सर्वसामान्य लोकांना जो हक्क दिलेला आहे मतदानाचा हक्क, त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलो एक हजार रुपये जर समजा एखाद्या मतदाराने घेतले, त्याच्या घरामध्ये जर समजा दोन तीन मेंबर असेल तर त्या हजाराचं व्हॅल्युएशन तीनशे पासष्ट दिवस येतं. म्हणजे आपलं तो मताचं मूल्य फक्त त्याला जर विचारलं तर झिरो पॉईंट वीस पैशांनी तो विकतो. आज कॅडबरीचं एक चॉकलेट पाच रुपयाला आहे खंडारे सर, ते त्याच्याही पेक्षा आपली हे झाली आहे का? त्या कॅडबरीच्या चॉकलेटचा वेफर जे असतं ना प्लास्टिकचं वरचं आवरण, त्याचा बनवण्याचा खर्च पन्नास पैसे आहे आणि आपण तीन लोकांकडून जर कमजोर बाजू आहे का? मतदान सगळ्यांनी केलं पाहिजे, तो सगळ्यांचा हक्क आहे. परंतु मतदान करत असताना कोणाच्या धाक दडपशाहीला त्याच्या बंधनात येऊन, कोणाच्या आमिषाला बंधनात येऊन त्या ठिकाणी आपण मतदान नाही केलं पाहिजे. हे संविधान आपल्याला शिकवत नाही. आपण मतदान करत असताना निर्भीडपणे आणि गोपनीयपणे ते केलं पाहिजे. सर्व स्त्री पुरुष आपण त्या दिवशी जे फॉर्म भरून घेतले त्याचा उद्देशच तो होता, तुम्हाला तुमचं घोषणापत्र देत असताना आई वडिलांकडून ते लिहायचं होतं, आई वडिलांसमोर ते तुम्हाला इमेजेस ते घ्यायचे होते, एक इमेजेस घेऊन. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपली लोकशाही सुदृढ टिकवण्यासाठी आपलं संविधान आपल्यासाठी समप्रमाणात आपल्याला आज आरक्षण देते. आज आपल्या याच्यामध्ये जे तुमचे ऍडमिशन झाले ते संवैधानिक आरक्षणानुसार झालेले आणि जी आपल्याला नोकरी पण लागेल ते संवैधानिक दृष्ट्या आपल्याला जे दिलेलं आहे ते आरक्षण. परंतु दे रे हरी, परत एकदा आपण नारा देऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा धन्यवाद.